हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि बेबी झोपलेली. तर बरं झालं थोडं लवकर झोपलेली, नाहीतर कधी कधी नऊ वाजता तर कधी दहा वाजता झोपते आणि मग बारा वाजता उठते. त्याच्यानंतर मग कशी ना आमची पण झोप होत नाही. तर आता ती झोपली आहे, तर मी बनवत आहे डिनर. तर आज डिनरमध्ये बनवत आहे सोयाबीनची वडी. तर त्यासाठी मी इथे कांदे घेतलेले आहे, तर तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि ही जी भाजी आहे ना ही ग्रेव्हीवाली बनवणार आहे मसाल्याची. तर इथे कांदे मी असे लांब कट करून घेत आहे, एकदम बारीक कट करायची गरज नाही आहे, कारण आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यामुळे जेव्हा पण मी कांदे कट करते ना खूपच डोळ्याला त्रास होते कांद्यामुळे. तर कांदे कट करून झालेले आहे. आता इथे मी लसण घेतलेलं आहे, तर चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तसं हे लसूण थोडं मोठं असल्यामुळे चारच घेतलेलं मी. आता इथे अद्रक पण घेतलेलं आहे, तर एक इंच अद्रकचा तुकडा आणि वरचं अद्रकचं साल काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला तव्यावरती भाजून घेणार आहोत. याच्यामुळे कसं ना कांद्याचा जो कच्चापणा आहे तो पण निघून जातो आणि मग तेलामध्ये ना मसाला जास्त भाजायची गरज नसते. तर जेव्हा पण मी मसाल्याची भाजी बनवते तर अशाच प्रकारे करते, थोडं तेल टाकून कांदे वगैरे भाजून घेते. तर आता कांद्यामध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण काही मसाले टाकूया. तर खूप जास्त गरम असे मसाले नाही टाकत, नॉर्मली फक्त टेस्ट येईल यासाठी म्हणून टाकत आहे. तर इथे मी मोठी विलायची टाकलेली, त्यानंतर दालचिनी टाकलेली, दोन चम्मच धना टाकलेला, त्यानंतर अर्धा चम्मच सोफ आणि काही शेंगदाणे टाकलेले आहेत. सुकं नारळ टाकलेलं आहे, सुकं नारळाचा किस टाकलेला दोन चम्मच, त्याच्यानंतर दोन विलायची घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच खाकस घेतलेली आहे. आता हे कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त जळता कामा नये, फक्त एवढं भाजायचं आहे की याचा जो कच्चापणा आहे तो निघाला पाहिजे. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर कसं संध्याकाळी मच्छर पण येतात, तर खिडक्या वगैरे मी लावून घेते. तर हे बघा छान मसाला भाजून झालेला आहे. तर अशा प्रकारे मसाला भाजायचा आहे, खूप जास्त जळता कामा नये. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेईल आणि जोपर्यंत हे छान थंड होत नाही तोपर्यंत आपण याला असंच तव्यावरती राहू देऊ. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर आता सहा वाजत आलेले आहे. विंडो ओपन असली तर थंडी थंडी हवा, तशी पण बाहेर खूप थंडी थंडीच वाटत आहे.
तर बेबी उठण्याच्या आधी माझा स्वयंपाक झाला पाहिजे, कमीत कमी भाजी तरी झाली पाहिजे. तर मसाला अजूनपर्यंत गरमच आहे, थंड व्हायचा आहे. तर आपण पोळ्यासाठी म्हणून कणिक मळून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं, त्यानंतर नाचणीचं पीठ, ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला म्हणजे एक एक वाटी किंवा अर्धा अर्धा वाटी जसं वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. थोडं प्रमाण कमी जास्त असलं तरी चालेल. त्यानंतर इथे थोडंसं मीठ टाकलेलं आणि काळे तीळ टाकलेले. आता पाणी टाकून हे आपण जसं कणिक मळतो ना पोळ्यासाठी सेम तशा प्रकारे मळून घ्यायची आहे. तर आज अशा प्रकारेच मी भाकरी बनवत आहे आणि हे ना मी लाटून करत असते, म्हणजे असं वाटत नाही की हे भाकरी आहेत म्हणून, छान पातळ होतात, तर मुलं पण मग खाऊन घेतात.
आता हे कुठे चालले एवढे मोठे पिल्लो? अय्या बुजरे टट्टू.
तर मसाला छान थंड झालेला आहे. तर आता याला आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. तर इथे मी टाकत आहे लसूण, त्यानंतर अद्रक टाकत आहे आणि एक मी टमाटर कट केलेलं आहे तर ते पण यामध्ये टाकून घेते. अर्धा वाटी पाणी टाकून आता हे आपण छान वाटून घेऊया. तर वाटताना ना एकदम पेस्ट ना स्मूथ असली पाहिजे, जाडसर नसावं. स्मूथ अशी पेस्ट असली तर ही ग्रेव्ही ना खायला खूप छान वाटते. तर हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. तर आता एका गंजामध्ये पाणी घेतलेलं, तर हे साधंच पाणी आहे, गरम वगैरे पाणी नाही आहे आणि त्याच्यामध्ये मी सोयाबीन टाकून ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपला मसाला होईल तोपर्यंत हे सोयाबीन छान फुलून जाईल. आता एका गंजामध्ये मी ऑइल टाकलेलं, त्यामध्ये तेजपान टाकलेलं आणि जो आपण मसाला वाटलेला होता ते टाकून द्यायचा. तर तेल खूप जास्तच गरम झालेलं होतं, त्याच्यामुळे ना हे एकदम उडत होतं. मला वाटलं गरम व्हायचं असेल, लगेच गरम होऊन गेलं. तर हे बघा असं छान आता मिक्स करून याला झाकून ठेवून देते, कारण मसाला तेलामध्ये पकणं खूप गरजेचं असते. छान जर मसाला पकला असला ना तरच भाजीला छान टेस्ट येतो. आता इथे मी दोन चम्मच तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर थोडी हळद टाकत आहे आणि चवीपुरते मीठ टाकत आहे. तर तुम्हाला वाटत असेल दोन चम्मच मी तिखट टाकलं तर खूप भाजी तिखट होईल की काय, तर नाही फ्रेंड्स, हे जे तिखट आहे ना याला फक्त छान कलर येतो पण स्पायसी बिलकुल नाही आहे. तर त्याच्यामुळे मी इथे दोन चम्मच टाकलं. आता तुम्हाला जेवढं स्पायसी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तर सोयाबीनच्या वड्या छान सॉफ्ट झालेल्या आहे. तर अशा प्रकारे दाबून दाबून त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि हे खूप गरजेचं आहे असं पाणी काढणं, नाहीतर ना सोयाबीनच्या आतमध्ये जर पाणी राहील ना तर मग ते खाताना बिलकुल चांगलं नाही वाटणार. आणि अशा प्रकारे पाणी जर काढून घेतलं ना तर आता हा जो मसाला आहे तो सर्व सोयाबीनच्या आतमध्ये जाते, त्याच्यामुळे सोयाबीन खायला खूप छान वाटतात. म्हणजे वेगळं असं सोयाबीनला तिखट, मीठ, दही वगैरे लावायची गरज नाही.
अशाच प्रकारे जरी आपण बनवलं तरी मसाला आतमध्ये जातो सोयाबीनच्या. तर आता याला मी थोड्या वेळासाठी झाकून ठेवते आणि गॅसची फ्लेम ही कमीच आहे. बेबी आता सध्या शांतच आहे. तर चला भाजी बघूया. तर छान याला बघा बबल्स आलेला आहे. पण ही भाजी जी आहे मला ही थोडी ग्रेव्हीवाली पाहिजे, म्हणजे भातासोबत पण खायला बरं राहील. तर अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी टाकत आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. त्यानंतर इथे मी फ्रेश दही टाकलेलं आहे. दह्यामुळे ना भाजीचा टेस्ट खूप छान येतो. जर तुम्ही कधी भाजीमध्ये दही टाकलं नसेल तर एकदा अशा प्रकारे द दही टाकून बनवाल, तुम्हाला खूप छान वाटेल टेस्ट भाजीचा. त्यानंतर इथे कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि जोपर्यंत छान उकळी येत नाही तोपर्यंत आपण आता कमी फ्लेमवर त्याला पकवू देऊया. भाजीमध्ये दही टाकण्याच्या आधी दहीला छान फेटून घ्यायचं आणि मगच भाजीमध्ये टाकायचं, त्यामुळे दही कसं भाजीमध्ये छान मिक्स होतं. तर हे बघा छान भाजीला उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली, वरून कोथिंबीर टाकलेलं आणि आपली मस्त अशी soyabean chi bhaji तयार झालेली आहे. आणि आता बनवते गरमागरम चपाती. तर मी हे लाटूनच करते, त्याच्यामुळे ह्या मस्त अशा पातळ पातळ पण होतात. तर आणि हे इझिली बनतात, असं काही जरुरी नाही की हातावरच थापल्या पाहिजे. तसं पण माझ्या हाताने जे मी हातावरती थापते ना तर त्या बरोबर जमत नाही माझ्याच्याने, मध्येच तुटून जातात. तर मग मी अशा प्रकारेच करते लाटून. रोज गव्हाची पोळी खाण्यापेक्षा जर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे कणिक मिक्स करून जर चपाती बनवली ना तर ते अजून जास्त खायला चांगली वाटते आणि खूप जास्त ही हेल्दी पण होते. तर आता हे मी दोन्ही साईडनी छान भाजून घेतलेले आहे. वरून थोडं मी याच्यावरती तेल लावत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तूप पण लावू शकता, तेल किंवा तूप काही पण. तर हे बघा मस्त अशी गरमागरम चपाती तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे बाकीच्या पण बनवून घेते आणि स्वयंपाक करता करता मला वेळच झालेला, सोबतच शूटिंग करत होती तर त्याच्यामुळे जास्तच वेळ झालेला. आणि फायनली सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता जेवणाची आमची वेळ पण झालेली आहे तशी पण. तर जेवण कसं ना आता थंडीमध्ये गरम गरम असला तरच मज्जा येते. तर मुलाला पण जेवण देऊन देते आणि मी पण जेवण करते. माझे मिस्टर आरामात जेवतात, तर त्याच्यामुळे त्यांचं ऑफिसचं काम झालं की ते मग स्वतः जेवण घेतात आणि जेवण करून घेतात. तर आता मी निवांत बसून जेवते, बेबीला पण चारून देते. सोयाबीनची मसाल्याची वडी ना हे खायला खरंच खूप छान वाटते. माझ्या मुलाला तर खूपच आवडते, म्हणजे असं त्याला ना असं नॉनव्हेजच खाल्ल्यासारखं वाटते. कधी कधी मी त्याला टिफिनमध्ये पण देऊन देते सुकी soyabean chi bhaji. तर या फ्रेंड्स तुम्ही पण डिनर करायसाठी मस्त गरमागरम. तर आता बेबीला पण चारून देते.
Alan was struggling to find even.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, खूप जोरामध्ये पाऊस आला आहे. ऊ बघ, औ पाऊस आला. आजच मी झाडाला पाणी दिलं ना, आजच पाऊस आला ग. आ.